नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महागाई भत्त्यात 3% वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. महागाईमुळे वाढलेला आर्थिक ताण कमी करण्यासाठी सरकार लवकरच महागाई भत्त्यात मोठी वाढ करण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्ता वाढीची अपेक्षा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. श्रम मंत्रालयाने नुकत्याच जाहीर केलेल्या अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आकडेवारीनुसार महागाई भत्त्यात 3% वाढ होण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे सध्याचा महागाई भत्ता 55 टक्क्यांवरून 58 टक्क्यांपर्यंत पोहोचू शकतो. या निर्णयामुळे सुमारे 50 लाख सरकारी कर्मचारी आणि 67 लाख पेन्शनधारकांना थेट फायदा होईल. बघा तर मंडळी, प्रमुख मुद्दे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जानेवारी 2025मध्ये सरकारने महागाई भत्ता 53 टक्क्यांवरून 55% केला होता. आता त्यात आणखीन 3% वाढ होऊन तो 58% होईल. महागाईच्या वाढत्या दरामुळे कर्मचाऱ्यांच्या खर्चात होणारी वाढ भरून काढणे. बघा तर मंडळी, महागाई भत्ता म्हणजे काय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. महागाईच्या वाढत्या दरामुळे वस्तू आणि सेवांच्या किमतीत होणाऱ्या वाढीचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीवर होऊ नये यासाठी सरकार हा भत्ता देतो. हा भत्ता वर्षातून दोनदा म्हणजेच जानेवारी आणि जुलैमध्ये जाहीर केला जातो. औद्योगिक कामगारांसाठी हा भत्ता ग्राहक मूल्य निर्देशांकाच्या आधारावर दरमहा निश्चित केला जातो, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत होते. बघा तर मंडळी, नवीन दर कधी लागू होणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मीडिया रिपोर्टनुसार महागाई भत्ता आणि महागाई सवलतीची घोषणा ऑक्टोबर 2025मध्ये होण्याची शक्यता आहे. यासाठी श्रम मंत्रालयाने गोळा केलेल्या आकडेवारी अर्थ मंत्रालयाकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवली जाईल. अर्थ मंत्रालयाच्या मान्यतेनंतर हा प्रस्ताव केंद्रीय कॅबिनेटसमोर ठेवला जाईल. कॅबिनेटची मंजुरी मिळाल्यानंतर ही वाढ अधिकृतपणे जाहीर केली जाईल. या वाढीव दराचा लाभ 1 जुलै 2025पासून मिळणार असून वाढीव महागाई भत्त्यासोबतच मागील महिन्याची थकबाकी देखील कर्मचाऱ्यांना मिळेल.
बघा तर मंडळी, हा निर्णयाचा फायदा कोणाला या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महागाई भत्त्यातील ही वाढ सरकारी कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारकांसाठी एक मोठा दिलासा आहे. या निर्णयामुळे त्यांच्या मासिक उत्पन्नात वाढ होईल, ज्यामुळे त्यांना महागाईच्या काळात आर्थिक स्थिरता राखण्यास मदत होईल. तसेच यामुळे त्यांचे जीवनमान अधिक सुधारेल आणि आर्थिक अडचणी कमी होतील. सध्या सुरू असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी अधिक समाधानकारक ठरेल. भविष्यात या बदलाचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करा. धन्यवाद.